मी Balajipotdar. आज माझ्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण डिस्कस करणार आहोत एक भयानक असा ऍक्ट म्हणजेच POCSO act विषयी. मित्रांनो, ऍक्ट म्हणजेच Protection of Childrens from Sexual Offences ह्या ऍक्ट विषयी. मित्रांनो, सध्या समाजामध्ये अशा प्रकारची घटना किंवा ह्या ऍक्टचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर होत आहे. ह्या ऍक्टचा गैरवापर देखील होत आहे आणि खोट्या केसेस देखील मुलांवरती दाखल होत आहेत. तर मित्रांनो, या ऍक्ट विषयी परिपूर्ण माहिती तुम्ही या व्हिडिओमधून जाणून घ्या. मित्रांनो, जसं की ह्या ऍक्टचं नावच आहे की लहान मुलांना सेक्शुअल ऑफेन्सेस पासून वाचवणं. ह्या ऍक्टचं प्रमुख रिझन तेच आहे की जे लहान मुलं किंवा लहान मुली आहेत त्यांच्यावरती जो काही अनैसर्गिक संबंध किंवा सेक्शुअल ऑफेन्सेस होतात त्याला आळा घालण्यासाठी बनवण्यात आला आहे. परंतु मित्रांनो, जर चुकूनही तुम्ही ह्या ऍक्टमध्ये सापडलास तर यामध्ये खूप लंबे समय तक आप आ जा सकते हो. याच्यामध्ये तुम्हाला अँटिसिपेटरी बेल देखील मिळणार नाही, कारण की हा ऍक्टच तसा जबरदस्त आणि भयानक पद्धतीने बनवला आहे. यामध्ये तुम्हाला गुन्हेगार समजवूनच ट्रायल होतं आणि तुमचं इन ट्रायलच संपूर्ण केस होणार. तुम्हाला यामध्ये बेल भेटणं देखील खूप खूप म्हणजे खूप कठीण आहे. मित्रांनो, जसं की लहान मुलांसाठी हा ऍक्ट आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की एखादा मुलगा एखाद्या अल्पवयीन मुलींना किंवा ज्याचं वय 18 वर्षापेक्षा कमी आहे त्या मुलीसोबत पळून जातो, त्या मुलीला पळवून नेतो. ते संमतीनं असतं, संमतीनं लग्न देखील होतं आणि बऱ्याच काळानंतर काहीतरी बिघडतं आणि ती मुलगी त्या मुलापासून दूर जाते आणि त्या मुलांना ऍक्टमध्ये अडकवलं जातं. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही या गोष्टीला नकारू शकत नाही किंवा तुम्ही असं देखील यामध्ये म्हणू शकत नाही की त्या मुलीची संमती होती किंवा त्या समोरच्या व्यक्तीची संमती होती. मित्रांनो, हे देखील तुमचं म्हणणं एकदम चुकीचं आहे, कारण की तुम्ही संमती देखील असली तरी ती समोरची मुलगी 18 वर्षाच्या कमी वयाची होती, लहान होती, त्यामुळे तुम्ही ऍक्टमध्ये अडकणार म्हणजे अडकणार. तुम्ही ते मान्य देखील केलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये तुम्हाला गुन्हेगार समजूनच पूर्ण ट्रायल केली जाते. हा एक गंभीर गुन्हा मानला जातो आणि यामध्ये सेक्शन 4 आणि सेक्शन 6 असे दोन सेक्शन्स आहेत. सेक्शन 4 मध्ये जास्तीत जास्त 10 वर्षापर्यंत सजा आहे आणि सेक्शन 6 मध्ये जास्तीत जास्त 20 वर्ष सजा आणि तुम्हाला फाशीची शिक्षा देखील होऊ शकते. लहान मुलांवरती होणारी अन्याय थांबवण्यासाठी सरकारने हा कायदा 2012ला बनवला, 2019ला हा कायदा अंमलात आला आणि 2020 मध्ये त्यामध्ये एक सुधारणा देखील केली आहे. मित्रांनो, लहान मुलांवरती जे अत्याचार होतात, जे काही अनैसर्गिक संबंध किंवा अनैसर्गिक गोष्टी त्यांच्यासोबत होतात, त्यामध्ये व्यक्तीला जबरदस्त अशी शिक्षा देण्यासाठी आणि तो एक गंभीर असा गुन्हा समजवून ह्या ऍक्टमध्ये त्याला आणलं जातं. ज्यावेळेस ह्या ऍक्टमध्ये तुमच्यावरती गुन्हा नोंद होतो किंवा FIR नोंद होतो, त्यावेळेस फटकनी कुठल्याही पद्धतीची वेळ उशीर न होता तुम्हाला इमिडिएट अटक होते आणि अटक झाल्याच्या नंतर तुम्हाला अँटिसिपेटरी बेल म्हणजेच अटकपूर्व जामीन देखील मिळत नाही. अटकपूर्व जामीन कमीत कमी 2 ते 3 वर्ष तुम्हाला यामध्ये भेटणारच नाही. तुम्ही काही जरी केलं, पूर्ण ट्रायल ही अंडर ट्रायल, अंडर तुम्ही जेलमध्ये असतानाच तुमच्यावरती पूर्ण केस प्रोसीड होणार आणि केस प्रोसीड झाल्याच्या नंतर तुमचे वकील साहेब तुमच्या पद्धतीने काही बाजू मांडत असतील, परंतु तुम्हाला गुन्हेगार समजूनच, तुम्ही गुन्हेगार आहात असं समजून कोर्टामध्ये तुमच्या बाजू मांडल्या जातात आणि तुम्हाला कमीत कमी सजा कशा पद्धतीने लागली जाईल याचा विचार करूनच तुमचे वकील साहेब तुमच्या कोर्टामध्ये बाजू मांडत असतात. तुम्ही हे ॲडमिट देखील करू शकत नाही, संमती होती किंवा समोरच्या व्यक्तीचं कन्सेंट होतं ते तर तुम्ही ॲडमिट केल्यासारखं झालं. मित्रांनो, ह्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेडिकल आहे, कारण की अशा प्रकारच्या केसेसमध्ये, rape केसेसमध्ये, बलात्कार केसेसमध्ये किंवा ज्या सेक्शुअल ऑफेन्सेसच्या केसेसमध्ये मेडिकलचा रिपोर्ट हा सर्वात महत्त्वाचा मानला जातो. परंतु ह्या ॲक्टमध्ये मेडिकलच्या रिपोर्टला कुठल्याही पद्धतीचं स्थान नाहीये. समोरची व्यक्ती किंवा समोरच्या व्यक्तीच्या आईवडिलांनी जर तुम्हाला कोर्टासमोर म्हणलं की आम्ही मेडिकल करू देणार नाहोत, आम्ही मेडिकल करण्यास नकार देत आहोत, तर या केसेसमध्ये कोर्ट त्या समोरच्या व्यक्तीवरती दबाव देखील टाकू शकत नाही की मेडिकल केलं पाहिजे. म्हणजेच सर्वात महत्त्वाचा विषय ज्यामध्ये तुम्ही वाचू शकता ती देखील गोष्ट या ॲक्टमध्ये नकारलेली आहे, मेडिकल बघितलं जाणार नाही. त्यानंतर मित्रांनो, दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, केस कोणत्याही पद्धतीमध्ये, कोणत्याही काळामध्ये आणि कितीही वेळी तुमच्यावरती केस दाखल होऊ शकते. म्हणजेच 2025 चालू आहे तर 2021 मध्ये, 2022 मध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये या या दिवशी या या अंकलने किंवा या व्यक्तीने मला गाडीमध्ये नेलं आणि अशा अशा पद्धतीचं कृत्य केलं, तरी देखील तुमच्यावरती त्या crime मध्ये, त्या कलमामध्ये तुमच्यावरती गुन्हा नोंद होऊ शकतो. म्हणजेच मित्रांनो, 2 वर्षापूर्वीची, 3 वर्षापूर्वीची ही गोष्ट असते आणि त्या दिवशी तुम्ही कुठे होतात, काय होतात हे सर्व तुम्हाला सिद्ध करावं लागतं. म्हणजेच तुम्ही गुन्हेगार आहात असं समजूनच त्यावरती तुमच्यावरती केस होते, तुमच्यावरती FIR दाखल होतो. त्यानंतर यामध्ये त्या व्यक्तीने, लहान मुलाने किंवा लहान मुलीने जर कन्सेंट दिलं की हा व्यक्ती होता, ह्या व्यक्तीने माझ्यावरती अशा अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे, तर इमिडिएटली तुमच्यावरती ॲक्शन घेण्यास चालू होतं. मित्रांनो, हा कायदा एका पद्धतीने चांगला देखील आहे आणि दुसऱ्या पद्धतीने ह्या कायद्याचे काही ड्रॉबॅक्स पण आहेत. चांगली गोष्ट म्हणजे या कायद्याने लहान मुलांवरती जे सेक्शुअल असॉल्ट होतात किंवा जे सेक्शुअल ऑफेन्सेस होतात त्याच्यावरती चांगल्या पद्धतीनं आळा बसवण्यासाठी हा POCSO act एकदम जबरदस्त पद्धतीचा ॲक्ट आहे. परंतु ह्याचा ड्रॉबॅक म्हणजेच यामध्ये मेडिकल रिपोर्ट्स, पूर्वीचा पण एखादा गुन्हा ह्यामध्ये नोंद होतो, त्यामुळे खोट्या केसेस देखील ह्या ॲक्टमध्ये दाखल होत आहेत आणि त्या खोट्या केसेस दाखल झाल्याच्या नंतर बऱ्याच जणांची अटक इमिडिएट होते, त्यांना अँटिसिपेटरी बेल भेटत नाहीये, त्यामुळे त्रास खूप होतो. त्यामुळे मित्रांनो, ह्या व्हिडिओमधून तुम्हाला एकच सांगणं आहे, जे काय प्रेम लव्ह अफेअर्स होत असतात त्यामध्ये मुलीचं वय लहान देखील असतं, तरी तिचं कन्सेंट असेल तरी तुम्ही तशा पद्धतीचे पावलं यामध्ये उचलू नका, कारण की अशा पद्धतीच्या बऱ्याच केसेस ह्या दाखल झालेल्या आहेत ज्यामध्ये समोरची व्यक्ती पुन्हा आपलं मत बदलते आणि तुम्ही ह्या ॲक्टमध्ये अडकतात. त्यानंतर मित्रांनो, लहान मुलावरती शाळेमध्ये, ट्युशनमध्ये, समाजामध्ये, जे काही आपल्या सर्कल्समध्ये, फॅमिलीमध्ये जे काही अत्याचार होतात त्या अत्याचारावरती देखील ह्या ॲक्टमुळे आळा बसलेला आहे. आणि ह्या ॲक्टची प्रत्येकाने चांगल्या पद्धतीने माहिती घ्या आणि समाजामध्ये हा ॲक्ट चांगलाच आहे आणि ह्या ॲक्टमुळे लहान मुलावरती जे काही अत्याचार होत आहेत ते थांबत आहेत किंवा त्याच्यावरती आळा घालण्यास मदत होत आहे. या ॲक्टविषयी तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.